Being introduced to complement the existing BABA and BACBA programs aimed at enhancing the skill set. Four students recently recruited through campus interviews. Some students presently undertaking internships in Bhopal. The college has signed MOU with various institutes to enhance academic and research opportunities. आणि जे हा वर्षाची वाटचाल पळतात एक एक थे थे खुशी असा की एक बऱ्याच बऱ्या क्वालिटीचे टीचर्स समाजा दिवप पण हे दितना इट्स वेरी इंपॉर्टंट की आमच्या टिचर्सांचे ऍफर्ट्स मेनेजमेंटाचे एफर्ट्स एवरीबडी नो डेट आमचे जे चेअरमॅन श्री लक्ष्मीकांत पार्सेकर कॉनरेबल फॉर्मर चीफ मिनिस्टर ऑफ गोवा ह्यांच्या विजना सकल हे एंट्री ए विद्या संकुलात हे विद्या संकुलाच्या हातून ऑलमोस्ट दर दिसा एक ساتھی پہ ریز سی ایڈ شھچس ایگزامی آؤٹ پاس جاتے आउट ऑफ विट अलीन द सेम रिझल्टीपेशन सो हा वेळ टीचर्सचे डेडिकेशन लक्षात येत असं की टीचर्स किती एफर्ट्स भरग्यां खाती घेतात आणि त्यांच्या डेडिकेटेड्सांना दिसतात अयिल्ल्या बाईन सोलापूर सोलापूर युनिव्हर्सिटी आय आय टी गांधीनगर

انڈیا فور ایگزامپل انسٹوٹ اسکیل آندھرا پردیش دہلی پبلیک اسکولٹکا دین اولا انٹرنیشنل پلیس گواز مہاراشٹرا رتناگی کلا کو دین وڈاؤ انسٹیٹوشن پونے کولہاپور بڑگاؤں ایز ویل ایز لاسٹ अचिनया विद्यालया शिक्षण म्हणते ही शिक्षण पद्धती लक्षात येत पण ही शिक्षण पद्धती जी सिस्टम जी असा ते म्हणजेच शिक्षण काय ह्याचा विचार कर जनरली असं जाता की आता जसे पंडित सनंद म्हणाले की कॉलेजीत भगत्या धाडलो तर पेरंट्स रिलेक्स असतात प्रायमरीच्या जेव्हा पीटी मिटिंग कुटुंब बद्दल दिसतं हायस्कुलात पावलो का फिफ्टी पर्सेंट जाता कॉलेजीक पावलं का आयज जवळ जवळपास दहा पर्सेंट पालक आले दहा पर्सेंट इंटरेस्टेड असा का आपल्या पाल्याच्या विकासाबद्दल तर असे ना हे जाता कित्याक की आम्ही असे विचार करता की स्कुलान भुरग्याक धाडलो शिक्षणान कॉलेजीन धाडलो आता तो व्हडलो झाला माझ्या जो ते माझ्या चल्याक जाता जो माझ्या चलेक जाता वडील झाल्यास संक्षेम जाल्यार आयज जी भुरगीं प्रॉब्लेम फेस करतात पे सुसाडील केसीस म्हणून किंवा भुरगो ज्या पद्धतीने वागपूक वागना म्हणजे ग्रेज्युएट झाला कसं वागपूक आहे समाजात घरात कोणाकडे इंटरेक्ट कसो आसपाक जाय ते चित्र दिसना म्हणजे ही शिक्षण पद्धती जी आसा हेच म्हणजे शिक्षण नाही हे एक माध्यम झालं असं इट्स अ मिडियम म्हणजे रुग्ण निराकार असं म्हटलेलं असं मागील आम्ही हे घरात फोटो लावतात गणपती पुजतात नागोबा पुजतात हे पूजन कसल्याचे चालतात तर तो जो निर्गुण रूपान असा आमच्या कधी सगुण रूपान आमच्या पुढे नाही कारण त्या निर्गुणाची पूजा करपा खातीर आमकां सगुण रूप ते माध्यम लागतात आमकां नाल्यार आमकां एक्सप्रेक्ट खंय पळयतले कितें करतले मुळामध्ये माध्यम जाय म्हणजे मूर्ती म्हणजे देवली त्या मूर्तीला मी देव जो पळय त्याचा भाव आमच्या मनात उत्पन्न जातात तो भाव जो असा तो आमदार त्या निर्गुण निराकाराकडे पावयता तसे या शिक्षण पद्धती जे शिक्षण स्ट्रक्चर जो दिसता आमदार ते म्हणजे शिक्षण नी तातून भुरगो आमचो किती करता जापान डेव्हलपमेंट जी म्हणपा जावपाक जाय ती जाता काय ना हे पळोवपाक हे सगळं जाता इट इज नॉट अबाउट ओनली टेकिंग मार्क्स स्कोरिंग मार्क्स अँड गेटिंग डिग्री त्याच्या बरोबर ताका बाकीच्या बदले आसपाक जाय सो दॅट जे जे परिस्थिती वेगळी जाते त्या त्या पैसे आपल्याला घालून तातून आपल्याला एडजस्ट करून तातुनिय उभारी घेतलं अशा पद्धतीने शिक्षण जाय आणि हे जर करतो जर आमकां पालकांचा रोज खूप इम्पॉर्टंट